तर मुद्दा असा की असेही प्रेक्षक भेटतात आणि हे प्रेक्षक ठरवतात किंवा ह्यांना भेटल्यानंतर आम्ही कसं वागणार आहोत किंवा कलाकारांनी काय वागलं पाहिजे. तुमचं ऑब्झर्वेशन आजचं, आज मला नाटकामध्ये जी जी पात्र लिहावीशी वाटतात, जी जी पात्र मी रंगवण्याचा प्रयत्न करतो लेखक म्हणून, अभिनेता म्हणून, ही सगळी मी कधी ना कधी, कुठे ना कुठे, कधी ना कधी वेगवेगळ्या वेळी पाहिलेली असतात. आमच्या एका नाटकामध्ये एक पात्र आहे बघा, ते काही कुठलीही गोष्ट घाण तोंड करूनच बोलतं, झाली होय डिग्री तुमची, अबे झाली होय डिग्री तुमची असं म्हणणं. हे पात्र मला एकदा कार्यक्रमात दिसलं होतं. मी आणि परभणीचा एक डॉक्टर मित्र आहे अनिकेत सराफ म्हणून, तो आम्ही एक कार्यक्रम करायचो. बघा ऑब्झर्वेशन कधी कधी आपल्याला उद्या किती कामाला येतं कुठल्याही क्षेत्रामध्ये. एकदा कार्यक्रम करत असताना तो माझा मित्र अनिकेत सराफ गात होता, मी निवेदनाला होतो. पहिल्या रांगेत एक म्हातारे आजोबा बसले होते, ते त्याच्या प्रत्येक गाण्यानंतर असं करत होते. बरं, अशा खौट लोकांची एक खासियत असते, ते एकटे बोर होत नाही, ते अख्खी लाईन बोर करतात. आहा. तुझा तू एकटा बोर होतो, तू जगाला कशाला सांगतो वाईट आहे म्हणून. बरं, हे माझ्या आधी लक्षातच नव्हतं आलं. मला अनिकेतनी स्टेजवर सांगितलं. मला म्हणाला, अबे शंक्या ते म्हातारं बघ ना. मी म्हणलं बघतो, तू आधी माईकवर हात ठेवून ते ऐकू चालले ना सगळ्या दुनियाला. मग मला म्हणाला ते आजोबा बघ. म्हणलं आता हात ठेवून काय उपयोग आहे, ऑलरेडी ऐकलंय लोकांनी. तो बावचळला होता. मी म्हणलं झालं काय? मला म्हणाला यार ते माझ्या प्रत्येक गाण्यानंतर असं करायलेत म्हणे. मी म्हणलं मग आपला नेहमीचा प्रेमाचा सल्ला, तू एखादं चांगलं म्हण ना. तो म्हणे पागल आहे काय, मी आधीपासून चांगलंच म्हणायलो, ह्याच्यापेक्षा किती चांगलं म्हणू. मग शेवटी त्याचा गोंधळ माझ्या लक्षात आला. मी एक कविता त्यांच्या अगदी डोळ्यात डोळे घालून त्यांना ऐकवली. म्हणलं आजोबा ही अशी अशी कविता आहे, हे अख्खी कविता मख्ख चेहऱ्याने ऐकली म्हाताऱ्याने. आणि कविता झाल्यावर यावेळेस त्यांनी बाल्कनी कव्हर केली. आ, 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 आ. शेवटी कार्यक्रम झाल्या झाल्या आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो. म्हणलं आजोबा तुम्हाला कार्यक्रम आवडला नाही का? ते म्हणे आबा वा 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 वा, एक नंबर झाला वा कार्यक्रम. मनातल्या मनात म्हणलं हेच आहे ना ते म्हातारं, मनातच म्हणायचं कुठं म्हणणार. मी म्हटलं अहो आजोबा अख्खा कार्यक्रमभर तुम्ही याच्या गाण्यानंतर माझ्या कवितेनंतर आहा आहा करत होता. ते म्हणे नाही नाही गैरसमज करू नका, मी म्हणत होतो आ यांच्यासारखं चांगलं कोणी करूच शकत नाही. हे काय आहे? असं रिॲक्ट होणार एक दोघ जण मला दिसत आहेत, पण ठीक आहे आता त्याच्याकडे नको जाऊया. मुद्दा असा की ही दिसणारी पात्र, हे भेटणारे माणसं मला खूप आवडतात. मी त्यांना ऑब्झर्व करतो, त्यांची मला मजा येते आणि ते ठरवतात की उद्याच्या नाटकामध्ये मी काय लिहिणार आहे. ते ठरवतात की उद्याचं एखादं व्यक्तिचरित्र कसं असणार आहे. माझ्या बाबांनी काल मला काय शिकवलं, कुठला पायंडा मला पाडून दिला, प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, हजरजबाबीपणा हे आपल्या घरातच असतं, आपल्या भोवताली असतं, आपल्या आईबाबांमध्ये असतं, आपल्या भावंडांमध्ये असतं, आपल्या भेटणाऱ्या रोजच्या माणसामध्ये असतं. मला रिक्षेवाला सुद्धा इतका शिकवणारा वाटतो. मी रोज प्र-, भेटलेला प्रत्येक माणूस इतका मन लावून अनुभवतो. एकदा मी परभणीला गेलो होतो. परभणीचं हिंदी किती लोकांनी ऐकलंय?
त्याला तोड नाही, ते जगा वेगळं आहे. बरं, आमच्या परभणीची एक खासियत आहे, आमच्याकडे कंटेंट काही नसला तरी चालतो, कॉन्फिडन्स रेटून असतो. मी मगाशी दुपारी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे बोलायला काही नसलं तरी आत्मविश्वास एवढा दांडगा पाहिजे की लोकांना वाटलं पाहिजे जगातला सर्वोत्कृष्ट वक्ता हाच आहे बाप्पा. भयानक कॉन्फिडन्स. तर कधी कधी भेटणारी माणसं सुद्धा आपल्याला उद्या एखादी गोष्ट देऊन जातात, ती आजच्या भेटीत असते. ते कसं, परभणीला असताना मला एक रिक्षेवाला भेटला. मी बऱ्याच वर्षांनी परभणीला गेलो होतो, तोपर्यंत काम टेलिव्हिजन वगैरे सुरू झालं होतं. तर तिकडे मुस्लिम लोकसंख्या खूप आहे. तर एक मुस्लिम रिक्षेवाला मला भेटला. बोलण्याची पद्धत बघा. तर मी गेलो, म्हणलं चचा छोडते क्या? त्याने असं डोळे बिळे बारीक केले, मला म्हणे किधर जाने का बेटा? तर म्हणलं कादराबाद प्लॉट जाना, उधर रहते हम. अच्छा अच्छा, बैठो गाडी में. बसलो. मी म्हणलं चचा, एक आपलं आस्था असते ना आपल्या गावाविषयी. मी म्हणलं चचा क्या बोडी परभणी, क्या बोडी परभणी म्हणजे काय म्हणते आपलं गाव, परभणी काय म्हणते, सगळं बरं आहे का? तर माझ्या क्या बोडी परभणीवरती त्यांनी मला असं खालीवर पाहिलं, मला म्हणे बेटा कितने साल पहिले छोड के गए थे? तर म्हणलं चचा हो गए छह सात साल. तो कुछ नहीं बोडी, जिधर छोड के गए थे उधर ही है बोले अपनी परभणी. हे त्यांनी इतक्या सहजपणे मला सांगितलं, इतक्या बोली भाषेत सांगितलं, पण त्याही बोलण्यामध्ये एक विनोद आहे, त्याही बोलण्यामध्ये एक शैली आहे. ही पात्र रोजच्या आयुष्यातली कधीतरी कुठेतरी काम करताना एक नट म्हणून एक सांगताना लिहिताना कामाला येतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये ही माणसं रोज भेटत असतात. माणसाने एवढं वाचण्यासारखं दुसरं काहीच नाही. हे वैद्यकीय क्षेत्रातही मला एकदा अनुभवायला आलं होतं. आमच्या बाबांच्या एकदा छातीत दुखलं, आम्ही परभणीच्या डॉक्टरकडे गेलो. तो डॉक्टरनी घाबरून सोडलं, तुमच्या तो बरं त्यांनी उत्तरही असं दिलं, ते म्हणले आत्ताचं ईसीजी नॉर्मल आहे, पण तुम्हाला पूर्वी कधीतरी काहीतरी होऊन गेलंय. ते म्हणले अहो काहीतरी काय, मला तीन पोरं होऊन गेले, आता काय सांग. ते म्हणले अहो तसं नाही हो, तुम्हाला छातीमध्ये काहीतरी होऊन गेलंय म्हणे. तर आमचे बाबा घाबरले. आता कोण घाबरणार नाही, पूर्वी काहीतरी होऊन गेलंय, याला काय चॅलेंज आहे. आम्ही सगळेच घाबरलो. मग आम्ही त्या हायकोर्टने निघालो औरंगाबादकडे जायला. औरंगाबादच्या एका मोठ्या डॉक्टरची अपॉइंटमेंट मिळाली, सहस्त्रबुद्धे, ते कार्डिओलॉजिस्ट वगैरे. मुद्दा बघा ऑब्झर्वेशनचा. तर आमचे बाबा तर एवढं ते काहीतरी होऊन गेलंय म्हणलं, मफलर बिफलर गुंडाळली अख्ख्या ट्रेनमध्ये, अशी छाती बिती जवळ आणून म्हणलं अहो बाबा होऊन गेलंय, आता काय एवढं टेन्शन घ्यायचंय, अजून तर काही होईना ना तुम्हाला. नाही म्हणले, पण ते होऊन गेलं म्हणले. म्हणलं अहो मग आता काय कुरवाळून किती बसता. आम्ही औरंगाबादला गेलो, डॉक्टरच्या केबिनमध्ये बसलो, त्यांना जाऊन सांगितलं की अहो परभणीला असं असं झालं, ईसीजी काढला, आणि ते म्हणले की तुम्हाला कधीतरी काहीतरी होऊन गेले. त्यांनी फाईल फाडून टाकली. ते म्हणले अहो तुमचं वय काय? आमचे वडील म्हणले सत्तेचाळीस, तेव्हाची गोष्ट हा, सत्तेचाळीस. त्यांनी फाईल फाडली, ते म्हणले घरी जाओ, काय माझा वेळ वाया घालू नका आणि तुमचाही घालू नका. ते म्हणले नाही पण मला थोडं कसं कसं झालं. ते म्हणले तुमचं कसं कसं ठेवा तुमच्याकडं. पेशंट दाराचा हँडल कसा उघडतो, कसा चालत येतो, कसा बसतो आणि कुठल्या श्वासामध्ये बोलतो याच्यावरूनही आम्हाला कळतं की या पेशंटला काय झालेलं आहे, तुम्हाला काहीच झालेलं नाही. तर क्षेत्र कुठलंही असो, माणसं वाचणं हे फार महत्वाचं आहे. आमच्या क्षेत्रात तर दर दिवशी माणसं वाचायला मिळतात, प्रेक्षकाच्या रूपात, दिग्दर्शकाच्या रूपात, सहकलाकाराच्या रूपात, अभिनेत्याच्या रूपात, आणि त्याची एवढी मजा येते, ते तुम्हाला डेव्हलप करत असतं. ते मला दर दिवशी वेगळं काहीतरी शिकवून जातं.
घरामधून येतं ते, तुम्ही ऑब्झर्व करता ते. तिसरं, माझं वाचनावरती फार विश्वास आहे. इतका विश्वास आहे, इतका विश्वास आहे की वाचनासारखं दुसरं काहीच नाही. मध्यंतरी जावेद अख्तरांची एक मुलाखत मी ऐकत होतो, त्याच्यात त्यांना विचारलं की खूप लोक आजकाल मुलाखत घेताना प्रश्न विचारतात, you know what I mean, तर ते म्हणले I don't know what you mean, तू मला सांग तुला काय म्हणायचंय. म्हणजे तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं? नाही कळलं आम्हाला, तू सांग तुझ्या शब्दात. जावेद अख्तरांनी त्याच्यात एक वाक्य फार छान वापरलं की तुम्ही वाचलेले सगळे शब्द हे तुमच्या घराच्या विटांप्रमाणे काम करतात. तुम्ही जेवढे शब्द वाचाल तेवढा तुमचा बंगला मोठा. हे वाचलेले शब्द कधीतरी कुठेतरी तुमचे मित्र होऊन तुमच्या मदतीला उभे राहतात आणि तुम्हाला एक छान पल्लेदार वाक्य म्हणायला ते तुमची मदत करतात. मध्यंतरी देवा झिंजाडांचं एक फार सुंदर मी पुस्तक वाचलं, ती एक भाकर तीन चुली, मी त्याच्याविषयी लिहिलं सुद्धा होतं. त्याच्यामध्ये इतकं सुंदर पत्र शेवटी आई त्या मुलाला लिहिते, ती आई त्या मुलाला लिहिते की बाळा तू परगावी जाऊन शिक्षण घेतोयस, एक काम कर, परक्या गावामध्ये तुझं आपलं कोणी नाहीये, जेव्हा दुसऱ्या गावाला जाऊन प्रगती करायची असते तेव्हा एकच सूत्र पाळावं, पोटात शिरून राहा. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा. आज काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा इथे आहेत. जेव्हा आपण कुठेतरी जाऊन स्वप्न घेऊन, कुटुंबाचं आपलं स्वप्न घेऊन काम करायचा प्रयत्न करत असतो, तेव्हा खरंच आपल्याला कितीही गोष्टी नाही पटल्या तरी पोटात शिरूनच राहावं लागतं. माझ्या क्षेत्रात काम करताना तुम्हाला असं वाटतं का की सगळ्यांना आनंद होत असेल, संकर्षण कऱ्हाडेची तीन नाटकं चालू आहेत किंवा त्याच्या कविता लोकांपर्यंत पोहोचतात? त्रास असतो, वाईट वाटत असतं, खुपत असतं, ते आपल्याला ओळखावं लागतं. पण अशाही वेळेला आपल्याला त्याही माणसाच्या पोटात शिरूनच राहावं लागतं, दुसरा पर्याय नाही. कारण मी माझ्या मनाशी खूण गाठ बांधली आहे की मला सहाशे किलोमीटर परत परभणीला माझ्या गावाला जायचं नाहीये आणि ते मी जाणार नाही. आणि ते न जाण्यासाठी हे पोटात शिरून राहणं फार माझ्या कामाला येतं. त्यातनं ठरतं की उद्या आपला प्रवास कसा होणार आहे. क्षेत्र कुठलंही असो, हे सूत्र फार महत्वाचं आहे. मग आज आज कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे. मी मध्यंतरी एक संवाद लिहिला होता आई आणि मुलाचा. मला सुद्धा घरी गेल्यानंतर असं होतं की आई आज मला ह्या ह्या कलाकाराचा त्रास झाला, आज हा हा कलाकार मला असं म्हणला, आज इथं इथं हे हे वाटलं. पण त्याच्यावरती काय होतं की आपल्या घरच्यांकडे व्यक्त होण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, कारण त्यांच्या इतकं आपल्याला सांभाळूनही कोणी घेत नाही. त्याच्यामुळे कुटुंबही फार महत्वाचं आहे. तुम्ही कितीही बाहेर माती खा, तुम्ही कितीही चुका, सरते शेवटी तुम्हाला घरी आल्यानंतर जो आधार मिळतो तो घरचाच आधार असतो. हे मला माझ्या क्षेत्रात काम करताना रोज जाणवतं. तुम्ही कितीही सेलिब्रिटी व्हा, घरी आल्यानंतर जेव्हा आमची आई म्हणते घे पानं वाढून, तेव्हा मला असं वाटतं की हा, हे कमावलेलं सगळं संपलं, आपण मुळात हे आहोत. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. आज तुमच्या घरात जर तुम्हाला काही मुलांना सल्ला द्यायचा असेल तर तो या ओळीमध्ये आहे असं मला वाटतं. तुम्ही नीट ऐका, आई आणि मुलाचा हा संवाद आहे की धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिने सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावित होती.
जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईपासून काय लपतंय? तिच्या लक्षात आलं, तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं, हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार, त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बरं, वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना तुझ्यावरती ते रुसतायत का हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसतायत. त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला, तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. तर मुद्दा हा की आज स्पर्धेमध्ये, इतक्या स्पर्धेमध्ये, इतक्या कॉम्पिटिशनमध्ये, एवढ्या हेवे दाव्यांमध्ये, एवढ्या इगोमध्ये, एवढ्या रुसव्या फुगव्यांमध्ये आज फक्त आपल्याला स्वतःची रेघ मोठी करण्याकडेच लक्ष द्यावं लागणार आहे. मला नेहमी प्रशांत दामले असं सांगतात, मलाही कधी कधी वाटतं की यार या लोकांची सिक्स पॅक बॉडी आहे, आपण सुद्धा करावी. सर मला म्हणतात, ते तुला झेपणार आहे का? तू खातोस वरण भात, तुला होणार आहे का ते? नाही. मग तुझ्याकडे काय आहे त्याचा चार्ट कर. मला आलेल्या विद्यार्थ्यांना हे सांगावं असं वाटेल की आज तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे त्याला हे हे जास्त आहे, तर खरंच एक चार्ट करा की त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय जास्त आहे. आणि मी जेव्हा त्या पारड्यामध्ये माझे वेगवेगळ्या गोष्टी लिहितो, माझा कुटुंबाचा आधार लिहितो, कविता लिहितो, अभिनय लिहितो, लेखन लिहितो, निवेदन लिहितो, तेव्हा असं मला वाटतं की चला सिक्स पॅक बॉडी नसली तरी आपण सहा वेगवेगळ्या अंगांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू शकतो. आपल्याकडे काय आहे त्याचं ताऊन सुलाखून अभ्यास केला आणि सिंहावलोकन केलं तर आपण उद्या काय करू शकतो याचा अंदाज आपला आपल्याला येऊ शकतो.